श्री स्वामी समर्थ सर्वांना. मुलाच्या हट्टापायी आणि अगदी खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेला no bake cheesecake मी सुद्धा अगदी पहिल्यांदा केलेला आहे, तर तुम्हीसुद्धा पहिल्याच प्रयत्नात छान असा हा केक बनवू शकता. तर चला व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. इथे मी पाहू शकता तुम्ही 10 वाला न्यूट्री चॉईस बिस्किटचा पुडा घेतलेला आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही विटामारीही घेऊ शकता. आता आपण ह्या बिस्किटची पावडर करून घेणार आहे. पाहू शकता आता मी ह्या बिस्किटची पावडर करून घेणार आहे. इथे आपली छान अशी पावडर झालेली आहे. त्याच्यानंतर आपण एका भांड्यात काढून घ्यायची आहे पावडर. पुढे काय करणार आहे आपण इथे अमूल बटर थोडंसं वितळून घ्यायचं आहे. आता इथे मी पाऊण वाटी बटर घेतलेलं आहे, छोटी पाऊण वाटी, पण ते पूर्ण काही लागलेलं नाही आहे. थोडं थोडं बटर घालून आपल्याला ह्या पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे जरा पावडरला ह्या मऊसूतपणा येतो, कारण की आपल्याला केकचा फर्स्ट लेअर ह्याचाच बनवायचा आहे. त्याच्यामुळे आपण हे मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता इथे छान असं माझं मिक्स झालेलं आहे. पुढे दुसऱ्या लेअरसाठी मी इथे पाव लिटर दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून आपण हे दूध फाडून घ्यायचं आहे आणि त्याचं पनीर काढायचं आहे. पाहू शकता इथे आपलं दूध फाटलेलं आहे आणि एका सुती कपड्यावर आपण हे दूध ओतून सर्व असं खाली आपण भांडं ठेवून ते पाणी सगळं निथळून जाईल असं आपण याचं पनीर काढून घ्यायचं आहे. आता ह्या सुती कपड्याला मी गाठ मारून घेतली आहे आणि तो कपडा त्या चाळणीमध्ये मी तसाच ठेवून दिला आहे. तर थोडं थोडं पाणी खाली पडतं, त्याच्यामुळे थोड्याच वेळात त्याचं पनीर बनतं. पाहू शकता तुम्ही. आता मी त्याच्यानंतर पुढची आपण प्रोसेस करायची आहे. आता इथे व्यवस्थित बिस्किट आपण पावडर करून घेतलेले आहे, तर त्याचा फर्स्ट लेअर तयार करायचा आहे. तर एक मी डब्बा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल भांडं असेल ते घेऊ शकता. आता फर्स्ट लेअर आपण इथे बिस्किटचा देणार आहोत. व्यवस्थित इथे तुम्ही एकसारखा लेअर दाबून घ्या, म्हणजे आपला इथे केक खरंच खूप सुंदर होतो. चला झाला आता इथे आपला पहिला लेअर. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या लेअरची तयारी करूया. इकडे मी पनीर खोलून बघते, आपल्या इथे पनीर झालेलं आहे. पाहू शकता इथे माझं पनीर रेडी आहे. आता मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेणार आहे. हे एवढं सगळं पनीर टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी अमूल फ्रेश क्रीम घेतलेली आहे. एवढी सर्वी लागत नाही, पण सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये पाव तरी एवढ्या ह्याच्यामधली पाव भाग तरी क्रीम टाकायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स टाकायचे, तुमच्या आवडीनुसार टाकायचं असेल तर टाका किंवा टाकू नका. त्याच्यानंतर इथे आपल्या आवडीनुसार, तुमच्या आवडीनुसार इथे साखर टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता आता आपला इकडे दुसरा लेअर झालेला आहे, तो आपण ओतून घ्यायचा आहे. दुसरा लेअर व्यवस्थित आपण ओतून देऊन ह्याला आपण थोडा वेळ अर्धा तास तरी फ्रीजमध्ये जरा थोडासा सेट होऊन द्यायचा आहे, कारण की तिसरा लेअर आपला चॉकलेटचा आहे, तो मिक्स होऊ नये यासाठी आपल्याला तो जवळजवळ अर्ध्या तासासाठी तरी तो सेट होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे 10-10वाले चॉकलेट घेतलेले आहेत, ते मी आता 10-10वाले म्हणजे 30 रुपयावाले मी 3 चॉकलेट घेऊन ते वितळून घेतलेले आहे. आणि आता पुन्हा ह्याच्यातील पाव भाग मी अमूल फ्रेश क्रीम टाकलेली आहे आणि हे आपल्याला फेटून घ्यायचे आहे. हा आपला तिसरा लेअर झालेला आहे. आता डेअरी मिल्कवाले आपण इथे 3 चॉकलेटची पॉकेटं वापरलेली आहे, त्याच्यात फ्रेश क्रीम टाकलेली आहे, ती मिक्स करून आपण हा तिसरा लेअर रेडी करून घेतलेला आहे. आता हा का सेट होऊन द्यायचा आहे सेकंड लेअर, कारण की जर आपण लगेच तिसरा लेअर टाकला तर तो एकत्रित होईल आणि मग आपले लेअर दिसणार नाहीत केकचे, म्हणून आपल्याला सेकंड लेअर सेट होऊन द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला थर्ड लेअर याच्यावर टाकायचा आहे. आता मी इथे ड्रायफ्रूट खिसून घेतलेले आहेत, काजू बदाम आणि पिस्ते, ते मी आता वरून घालणार आहे आणि मग ह्याला बंद करून आपण फ्रीजरला सेट होऊन द्यायचा आहे. तर मुलांच्या हट्टापायी आपण आई लोकं तर करतच असतो, तर तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुमच्याही मुलांना खूप आवडेल. आता मी इथे हा केक फ्रीजरला सेट होऊन देते 5 ते 6 तासांसाठी. त्याच्यानंतर पाहू शकता आपण काढून घेतलेला आहे, तुम्हाला मी खोलून दाखवते. मस्त सेट होतो हा केक, पाहू शकता इथे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असे तिन्ही लेअर छान दिसत आहेत. कट करून दाखवते तुम्हाला, आपण कट करून पाहूयात किती सुंदर असा आपला हा लेअरवाला केक, चीज केक न बेक करता चीज केक तयार झालेला आहे. पाहू शकता, दिसतोय ना मस्त, बघताच तोंडाला पाणी सुटेल. तर मग या खायला. चला, तुम्हाला माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या क्रिसमसला तुम्ही हा केक ट्राय करा आणि मुलांना खुश करा. चला मग भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.